असलेल्या परामाईला किंवा निजमायेला जीवाची कणवा आली. तिने हा घडलेला वृत्तांत ज्ञानपुरोहित म्हणजेच आनंद मालकाला सांगितले. निजात्मिक असता अविद्यात्मिक तत्वता, ऐसी देखोनी जीवाची अवस्था निज मायेशी कळवळा आली. अजरामर सिद्धांत अध्याय नववा मधली पान क्रमांक एकशे दोन मधली ही ओवी आहे मायबाप हो. ज्ञान पुरोहित आनंदाने निज मायेला सांगितले, जीवाला अविद्या बंधन लागल्यामुळे याला कर्मसृष्टीत जाऊनच मळ क्षालन करावा लागेल. सर्व भोग भोगिल्याविन हे अविद्या बंधन तुटणार नाही. मलिन झालेल्या जीवाला निरालंब सृष्टीत स्थान नाही. त्याला कर्मसृष्टीत पाठवून नरदेहामध्ये घालून धर्म अर्थ काम मोक्ष चार पुरुषार्थ आणि माझ्या नामाच्या बळावर अविद्येची कर्म साखळी तोडावी लागेल. शुद्ध स्फटिक जीवाला बनवून निर्मळ होईल, नंतरच मोक्ष पदाला प्राप्त होईल. तदनंतरच मी त्याचा स्वीकार करेन. मला किंवा माझी भेट घेण्यासाठी त्याला कर्मसृष्टीत जाऊन मळ क्षालन करावा लागेल. सर्व भोग भोगिल्याविन न तुटे अविद्या बंधन, म्हणून न्यावे जीवा कारण कर्मसृष्टीशी. चार पुरुषार्थांची संगती जाण, आनंदाशी भेटविणे लाग. अजरामर सिद्धांत अध्याय नववा मधला पान क्रमांक दोनची ही ओवी आहे मायबाप हो. विसरला आनंदाशी, पडला अविद्ये फाशी, चतुर्विध मळ लागला, तोच क्षणी निरानंद झाला. अशा प्रकारे आनंद सभेत जीवाला या मायेने मळविल्यामुळे त्याला कर्मसृष्टीत चतुर्विध मळ क्षालन करण्यासाठी म्हणजेच चतुर्विध मळ धुण्यासाठी यावे लागले. निजस्थान सोडल्यानंतर म्हणजेच निरालंब सृष्टी सोडल्यानंतर खाली चार सृष्टीचा प्रवास करीत असताना प्रत्येक पदावर असलेल्या मा प्रत्येक पदावर असलेल्या मायेने या जीवाची ज्ञानकळा काढून घेतली व आपल्या ज्ञानमळ लावून टाकला. चैतन्य मायेने या जीवाची ज्ञानकळा काढून घेतली व त्यास वज्रलेप म्हणजेच मळ कंचूक लावला व पुढील पदावर पाठविले. एक एक पद उतरीत जीव कर्मसृष्टीत आला. कर्मसृष्टीचा डोह जाण, तेथे खलवीद ब्रह्म निर्माण, या गुंत यात गुंतले महामहाजन, ब्रह्म विष्णू महेशादी. अजरामर सिद्धांत अध्याय नववा मधला पान क्रमांक एकशे आठ वरची ही ओवी आहे मायबाप हो. आनंद सभेत पहा काय झाले, अविद्या मायेने जीवा भुलविले, मायेने अवघा केला धिंगाणा, देवदत्त म्हणा तुम्ही देवदत्त म्हणा.
जीवाच्या मागे या कर्मसृष्टीत आल्यानंतर संसार, प्रपंच, माया, मोह, लोभ, आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, भोली भ्रांती, वासना, कन्या, दारा, पुत्र, धन, दौलत, गाडी, घोडी, माडी, क्षणिक सुख एवढा खटाटोप लागला. याची पूर्तता करता करता तो जीव जर्जर झाला. पण त्याला आनंदाची आठवण येणे दुर्मिळ झाले. त्यामुळे या जीवाच्या मागे जन्ममरणाचे दुःख लागले व या जन्ममरणाच्या भवचक्रामध्ये जीव अडकला. त्यासाठी प्रपंचात राहून जो कोणी नर परमार्थ करत असेल तोच भवसागरातून मुक्त होऊ शकतो. पण कसा? प्रपंचात सावध राहून आनंद नामाचे नामस्मरण जो जीव निशिदिनी अहेरनिशी करत राहील अशाच जीवाला आनंद प्रभूंची प्राप्ती होईल. प्रपंच करावा नेटका आणि परमार्थाचा घ्यावा घुटका. कारण अन्नदान व नामस्मरण हेच कलियुगामधले भक्तीचे मार्ग आहेत व तेच आपले आपल्याला आपले गुरु महाराज स्वतः आचरण करतात व आपल्या सर्व शिष्याला आचरण्यासाठी सांगतात. म्हणून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपण चाललो तरच या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होता येते. म्हणून शुद्ध भाव, शुद्ध आचरण, शुद्ध भक्ती, निर्मळ मन, दृढ विश्वास व एकनिष्ठता पतिव्रत आचरणाने व सदा सर्व काळ आनंद नामस्मरणाने या जीवाला जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होता येते. मायबाप हो, बोलता बोलता मी काही अधिकच बोललो, त्यामुळे माझ्या वाणीने काही चुकीचे शब्द किंवा कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मी अंतःकरणातून माफी मागतो व गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो व झालेली सेवा सद्गुरू चरणी समर्पित करतो. व आपण सर्व ज्ञानी परज्ञानी साधू संत मायबाप आपण राजहंसासारखे आहात. सारातले सार काढून आसार मला माझा मला परत करा व चुकीबद्दल मला मोठ्या मनाने क्षमा करा. आपल्या सर्वांना कर जोडून आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.